Welcome, me Harshali, happy लाईफमध्ये तुमचं स्वागत करते. तुम्हा सर्वांना संक्रांत आणि भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तर ह्या वर्षीचं भोगीचं सुगड पूजन मी कसं केलं, त्याचे काय नियम आहेत किंवा प्रत्येक भागाच्या पद्धतीने त्याचं कसं पूजा केली जाते हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. इंग्रजी वर्ष सुरू झाल्यापासूनचा हा आपला पहिला सगळ्यात मोठा सण आहे, स्पेशली सुहासिनींसाठी खूप महत्त्व आहे याचे, या सणाचे अतिशय छान असं महत्त्व आहे या सणाचं आणि आपल्या सगळ्यांसाठी हा खूप महत्त्वाचा सण आहे. वर्षाची सुरुवात करणारा अगदी गोडाधोडाने असा हा सण आहे. तर त्याची सुरुवात करताना सगळ्यात आधी मी देवपूजा करू पूर्ण करून घेतली. या सणासाठी सगळ्यात आधी भोगीसाठी सकाळ सकाळी लवकर आवरून घेतलं होतं मी, कारण यासाठी वेळ लागतो. माझ्या मुलाच्या शाळेचं टायमिंग ह्या सगळ्या गोष्टी जुळण्यासाठी मी सगळ्यात आधी सकाळी लवकर उठून हे सगळं देवदेव उरकून घेतला होता. सगळ्यात आधी मी देवपूजा करून घेतली. देवाला दिवा अगरबत्ती हे सगळं छान लावून फुले वाहून घेतली. प्रत्येक भागानुसार वेगवेगळ्या पद्धती असतात. जसं की संक्रांतीचं सुगडपूजन हे काही भागांमध्ये संक्रांती दिवशी केलं जातं, पण आमच्या सातारच्या भागामध्ये भोगी दिवशी सुगडपूजन केलं जातं. त्याच्या आदल्या दिवशीच भोगीचं सगळा जे भाज्या वगैरे असतात ते आणून स्वच्छ करून घेतात शेंगसोला बनवण्यासाठी. त्याच दिवशी सुगड म्हणजे संक्रांती आणल्या जातात आणि भोगीच्या दिवशी त्या या विधिवत पूजा केली जाते त्यांची. पण काही भागांमध्ये डिरेक्टली संक्रांती दिवशी ह्याची पूजा केली जाते. देवपूजा आवरून झाल्यानंतर मी ही शेजारची जागा छान अशी स्वच्छ करून घेतली. पाट आणि त्याच्यावर लाल वस्त्र असं अंथरून घेतलं. त्यानंतर ह्या सगळ्या ज्या संक्रांती आहेत, म्हणजेच काही भागांमध्ये याला सुगड असं म्हणलं जातं, त्या व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. ह्या कुठेही भंग पावलेल्या नाही आहे तसं हे सगळं चेक करून घेतलं. हे आकारवाईज इथे मिळतात, पण ह्या भागामध्ये इथे जास्त स ही पद्धत नाही आहे, त्यामुळे ह्या छोट्या आकाराच्याच मला मिळाल्या. ह्या इथे मी दोन सुगड पूजन के करत आहे, एक माझं आणि एक माझ्या सासूबाईंचं. प्रत्येकीचं पाच संक्रांती पाच सुगड असतात, त्याच्यासोबतच एक वाटी आणि अजून एक छोटीशी सुगड मिळते जे आपण रथसप्तमीसाठी वापरतो. सगळ्याला साफ करून मी आधी हळदी कुंकू लावून घेतलं. त्यानंतर पूजा करताना सगळ्यात प्रथम याच्यामध्ये हळदी कुंकू आणि तीळ वाहून घेतलं. त्यानंतर त्यासोबतच थोड्याशा अक्षदाही वाहून घेतल्या आहेत. याच्यामध्ये काही जरी कमी पडलं तरी अक्षदाने ते पूर्ण होतं अशी मान्यता आहे. त्याच्यानंतर आत्ताच्या जानेवारी डिसेंबरमध्ये मिळणाऱ्या सगळ्या भाज्या, जसं की वालाची शेंग, वाटाण्याची शेंग, हरभरा, भुईमुगाची शेंग, गव्हाचे लोंबी, ज्वारीचं कणीस, त्यासोबत ऊस, बोरे ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये टाकायच्या आहेत. गाजर, यासोबतच आपल्याला ज्या ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्याही टाकायच्या आहेत. जर का गव्हाच्या लुंब्या नाही मिळाल्या तर गहू टाकू शकतो, भुईमुगाच्या शेंगा नाही मिळाल्या तर शेंगदाण्याचे दाणेही टाकू शकतो आपण. हे सगळ्या वस्तू आपल्या ह्याच्या सुगडमध्ये जेवढ्या मावतील तेवढ्या टाकायच्या आहेत. प्रत्येकी एक एकच टाकायची किंवा पाच पाच टाकायची असे काही नियम नाहीत. सुगड जेवढी आकाराने लहान मोठी आहे त्या पद्धतीने, परंतु प्रत्येक भाजी एक एक ह्याच्यामध्ये बसली पाहिजे अशा पद्धतीने मी याच्यामध्ये टाकले आहेत. आणि शक्यतो मी त्या उभ्या ठेवते, म्हणजे जेणेकरून सुगड अशी पूर्ण भरलेली दिसेल आणि त्यामध्ये आपण काय काय टाकलं हेही दिसेल. नाही तर काही जणं गाजर गोल चिरतात, मी गाजर उभा चिरून यामध्ये घातलं आहे जेणेकरून ते दिसावं. पूजा झाल्यानंतर मी या सगळ्याला फुले वाहिली आहेत आणि धूप दीप दाखवले आहेत. त्यानंतर मी सकाळ सकाळी आमच्या सोसायटीच्या मंदिरात गेले होते. आज होता सोमवार, भोगीच्या दिवशी, त्यामुळे इथे छान असं महादेवाचं मंदिर आहे. तर ही पूजा झाल्यानंतर मी महादेवाला जाऊन आले होते. खूप प्रसन्न असं वातावरण असतं मंदिरातलं, खूप छान वाटतं मला इथे. सकाळची सुरुवात एकदम मस्त होते. अशा पद्धतीने ही माझी पूजा आवरून झालेली आहे. सगळ्याला फुले वाहिलेली आहेत. छान अशी रांगोळी सगळ्यात शेवटी मी काढून घेतली, दिवा लावून घेतला, दिव्याने आणि अगरबत्तीने या सगळ्याची पूजा करून घेतली. अशा पद्धतीने ही माझं सुगड पूजन झाले आहे. अतिशय कमी वेळामध्ये मी हे केलेलं आहे, कारण गडबड होती. तुम्ही कशा पद्धतीने सुगड पूजन करता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.